राज्यात उन्हाचा चटका वाढू लागलाय. विदर्भात पारा हा 40 पार पोहोचलेला आहे. अकोलामध्ये उच्चांकी 42 अंश तापमानाची नोंद झाली आहे. पुढील काही दिवस पारा चढाच राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तर काही ठिकाणी अवकाळी पावसाची देखील हजेरी पाहायला मिळेल. राज्यात उन्हाचा चटका वाढला असून अनेक ठिकाणी कमाल तापमान हे 40 पार गेलेलं आहे. अकोल्यात राज्यातील उच्चांकी 42 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. सांगली जिल्ह्यात वादळी पावसानं हजेरी लावली आहे. तर आजही राज्याच्या कमाल तापमानात वाढ होण्याचा अंदाज आहे. दक्षिणेकडील जिल्ह्यात पावसाला पोषक हवामान होत आहे. अकोल्यासह ब्रह्मपुरी आणि चंद्रपूर येथे तापमान 41 अंशांपेक्षा अधिक, तर जळगाव, अमरावती, यवतमाळ, मालेगाव, परभणी, नागपूर, वर्धा, वाशिम इथं तापमान 40 अंशांच्या वर गेलेलं आहे. धुळे, जेऊर, सोलापूर, भंडारा आणि गडचिरोली इथं 39 अंशांपेक्षा अधिक तापमान आहे. एकीकडे आपल्याला तापमान वाढलेलं दिसतंय, तर दुसरीकडे मात्र पावसाच्या सरी देखील बरसताना दिसत आहेत. सध्या राज्यामध्ये ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. एका ठिकाणी राज्यामध्ये उन्हाचा तडाखा वाढतोय आणि तर दुसऱ्या बाजूला विदर्भामध्ये काही ठिकाणी पावसाने देखील हजेरी लावली आहे.
Zee 24 Taas.